अहो, कुठं चालले?
फिराले चाललो.
असं? मग हे जे भांडे, कपडे झाडणं हे कोण करन?
एवढंच ना? अहो, मला आत्मासोबत बोलता येते, आत्माले वश मध्ये करता येते. मी ना दोन आत्मा वश मध्ये करून ठेवलेल्या आहे. थोड्या वेळाने येईन, पूर्ण कामं करन आणि चालल्या जाईन.
हं, खरंच तर? मग माई एक काम करा ना, ते माझी मुंबईवाली काकू आहे ना, तिची आतमध्ये आण बोलवून, मला थोडंसं तिच्यासोबत काम आहे.
बस एवढंच? आता हिम क्रीम भग्न भागोदरी नेवनी भाट स्वाहा. <laughs> घे, आली तुझ्या काकूची आत्मा.
अहो, आत्मा तर मेलेल्या माणसाची येते ना, पण माई काकू तर अजून जिवंतच आहे. मले चिवत्या घुमवता. चला वा, काम करा, नाही एका झापडीत तुमचीच आत्मा काढीन. अहो, माझी आई सांगत होती मी लहानपणी खूप शैतान होती.
हं, माई आई बी तशीच म्हणत होती, लहानपणी मी लय नटखट होतो. <laughs> पण जेव्हापासून त्यासोबत लग्न झालं ना, नट तर सारेच ढिले झाले, फक्त खटखट राहिली.
अहो, मी बँकेत चालली, पैसे टाकून येते.
असं का? माझ्याजवळ दे ना, मी टाकून येतो.
नाही बा, लय जिम्मेदारीचं काम आहे.
अहो, मायापेक्षा जिम्मेदार व्यक्ती इथं कोणी हाय का? अहो, या मोहल्ल्यात काय, या शहरामध्ये कुठे चोरी होऊ दे, कुठे भांडणं होऊ दे, पहिले जिम्मेदार मी असतो. आणि म्हणतात जिम्मेदार, माझ्यापेक्षा जिम्मेदार हाय का कोणी इथं?
अहो, आले दवाखान्यातून? काय म्हणे डॉक्टर?
अहो, डॉक्टर म्हणे झोप जर नाही आली ना तर हे झोपेचं औषध घ्यायचं.
अच्छा. अहो उठा, अहो उठा ना, अहो अहो उठे.
हा, काय झालं?
अहो, तुम्ही झोपेच्या अगोदर झोपेचं औषध घ्यायचे विसरले ना.
उम्र भर सो न सकेंगे, किसी के हो न सकेंगे.
मग म्हणता तुला माई काळजीच नाही आहे. अहो, मी मार्केटमध्ये खरेदी करायला चालली.
ठीक आहे, पण जास्त पैसे आणि जास्त दागिने घालून नको जाऊ, बाहेर लय चोरी होत आहे. मागच्या वेळेस मला चोरायनं लुटलं पण आणि वरून मारलं पण.
चोरा तर लुटून चोरून पळून जाते, मग तुम्हाला मारलं काहून?
कारण तेव्हा माझ्याजवळ फक्त 10 रुपये होते.
मी काही तुमच्यासोबत राहत नाही, मी चालली घर सोडून.
2 मिनिट थांब ना.
हा, मला माहितच होतं तुम्ही माझ्याशिवाय राहू शकत नाही म्हणून.
हा हा, तसं काही नाही. ॲटो बोलवला, ॲटो न जा. एवढ्या उन्हात कुठं पैदल जातं?
अहो, जेव्हा सत्संग मध्ये महाराजांनी विचारलं, ज्यांना स्वर्गात जायचं त्यांनी असे हात वर करा, तेव्हा तुम्ही हात वर काऊन नाही केला?
तू ना हात वरता केलता ना, म्हणून मी नाही केला.
काऊन, तुम्हाला माझ्यासोबत स्वर्गात नाही यायचं का?
<laughs> तू स्वर्गात गेल्यानंतर माझ्यासाठी तर हेच स्वर्ग आहे ना.